परंतु mathur जेव्हा आपलं लक्ष पळाला तिथून अजून जास्त चर्चेत आला, तर काय बोलाल?
नक्कीच राहुलदादांचं बोलत एवढे उपकार कमीच आहेत, कारण आज राहुलदादांचा पहिले म्हणजे सुरुवातीला तुम्हाला सांगतो मी, राहुलदादांचा छोटा mathur पळायचा. म्हणजे राहुलदादा हे सर्व बैल राहुलदादांची टॉपची बैल आहेत ना, सर्व बैलासोबत पळाल्यात आणि त्यांच्यामुळे आज बैल वरती आले.
बरोबर. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोय चिंचवलीला छोट्या लक्षाकडे आणि आपल्यासोबत आहेत छोट्या लक्षाचे मालक अक्षय दादा भंडारी. आज थोडं त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार दादा, कसं आहे आपल्या लक्षाचं पावसाळ्यातलं नियोजन आता?
नमस्कार. नियोजन म्हणजे आपलं पावसाळ्यामध्ये घरीच असतो बैल, बिंजोर असतो किंवा गटाला असला तर आम्ही अपडाऊन करीत असतो. आता सासवडला मैदान आहे असं काय आम्ही ऐकलेलं आहे. मग सासवडचा मैदान जर असला तर आम्ही तो मैदान आवर्जून करू, अपडाऊनच करू. आता मग मुलं काय बोलतात त्याच्यावर आहे.
दादा, आता मधल्या काळात लक्षाला दुखापत झाली होती, नक्की काय झालं होतं लक्षाला तेव्हा?
दुखापत झाली होती म्हणजे आमची निंबाळकर सरांबरोबर शर्यत झाली होती, मैत्रीपूर्ण शर्यत झाली होती. आणि 26 जानेवारी म्हटलं तर देसाई मैदान एक फेमस मैदान असतो, तिथे आमची चांगली शर्यत झाली होती. mathur बरोबर बैल पडला होता, राहुलदादांचा mathur होता आणि आमचा chota lakshya. 1 वाजता शर्यत झाली, पण 4 वाजेपर्यंत पब्लिक एवढी होती ना का अक्षरशः म्हणजे बैलाला असं म्हणजे हव्याला जागा नव्हती, एवढी पब्लिक फोटो करायला येत होती. आज बैलाचे फॅन फॉलोइंग वाढतात, चांगलं वाटतं आम्हाला पण. आज कुठेतरी आपण पण वरती येतोय, जे आम्ही स्वप्न जे बघितलेलं होतं, कुठेतरी आम्ही बी लोकांच्या बरोबर फिरायचो, कुठेतरी आपले पण टॉपला जायचं स्वप्न असतं. आज नशिबात देवाने आमचं उघड केलं आणि आज ते साक्षात आमच्या नजरेत आम्ही बघितलं. पण बैलाचा वैतागून बैल कासरा जो पायाला गुंतला तिथे थोडासा आम्हाला वाटते साधी जखम आहे, परंतु जी जखम आमची मागात अशी पडली थंडीच्या दिवसामध्ये, जी जखम 15 दिवसात बरी व्हायला पाहिजे होती ती 2.5 महिने गेले. एक पूर्णपणे म्हणजे बैलाला दुखापतच होऊन राहिली, 75 दिवस कवर व्हायला गेले.
बरोबर. दादा, chota lakshya तर त्याच्या पळाच्या जोराने चर्चेत होताच, परंतु mathur जेव्हा आपलं लक्ष पळाला तिथून अजून जास्त चर्चेत आला, तर काय बोलाल?
नक्कीच राहुलदादांचं बोलत एवढे उपकार कमीच आहेत, कारण आज राहुलदादांचा पहिले म्हणजे सुरुवातीला तुम्हाला सांगतो मी, राहुलदादांचा छोटा mathur पळायचा, एक 2 नंबरमध्ये पळायचा. पहिले शर्तीला पण आम्हाला राहुलदादांनी बैल एक शब्दावरती दिला होता. त्याच्यानंतर बाजी पळायचा राहुलदादांचा, त्याच्यानंतर किसना पळायचा, त्याच्यानंतर आता mathur. म्हणजे एक महाराष्ट्राचा नामकिंग बैल आहे, एक सर्वांचा लाडका बैल आहे. तो बैल जर आम्हाला एक शब्दावरती राहुलदादा आज देतात, अजून पण या पुढच्या कालावधीमध्ये पण तुम्हाला ही गाडी झुलताना दिसेल. बैलमधल्या कालामध्ये जर दुखापतीमध्ये फसला त्याच्यामुळे ही गाडी परत 26 जानेवारीनंतर बघायला नाही भेटली, पण लवकरच तुम्हाला ही गाडी पण घाटावरती बघायला भेटेल. प्रेक्षकांची बी इच्छा आहे, भरपूर फोन येतात आम्हाला पण ही गाडी झुलत का नाही, ती लवकरच झुलेल. आणि राहुलदादांनी एकमेव असं व्यक्ती आम्हाला नंबरमध्ये आणण्याचं कारण म्हणजे राहुलदादा हे सर्व बैल राहुलदादांची टॉपची बैल आहेत ना, सर्व बैलासोबत पळाल्यात आणि त्यांच्यामुळे आज बैल वरती आले.
बरोबर. दादा, आता छोट्या लक्षामुळे जे तुम्हाला ओळख भेटले, जेव्हा तुम्ही अड्ड्यात जाता लक्षासोबत फोटो काढतात, तुमच्याजवळ लोक येतात, तुमच्यासोबत फोटो काढतात, तर तो काय आनंद आहे?
आज जे बघा आम्हाला तुम्ही सांगतो ना, आम्ही जेवढे बैलाचे आमचे एवढे उपकार आहेत ना बैलाचे, का आज आम्ही स्वप्न बघितलं होतं लोकांच्यावर फिरायचो आपण पण का यांच्यासारखं व्हायचं, पण त्यांच्यापासून दुप्पट बनवलं आज आपल्याला. आज नंबरामध्ये खेळतोय. आज आपण बैल जरी अड्ड्यामध्ये अडीच महिने नव्हता, मात्र मी पण कमी गेलो अड्ड्यामध्ये, पण जेव्हा जेव्हा गेलो तेव्हा तेव्हा लोक एकच बोलायचे, बघा छोटा लक्षाचा मालक, म्हणजे काहीतरी मन भरून यायचा का कुठेतरी बैलाने आपलं नाव केले. आज या 7-8 दिवसामध्ये घाटावरून एवढे फोन आले ना का अक्षरशः फोन म्हणजे दुपारी झोपताना बंद करून द्यावं लागते, कारण अक्षरशः म्हणजे आता मॅसेज येतात काय फोन येतात का बैल दादा आमच्याकडे ठेवायला द्याल का, बैल आमच्याकडे पळायला येईल का, आमच्या नावात पळेल का. सर्वांची इच्छा सर्व पूर्ण करू, फक्त एकच बैलवरती खात नाही म्हणून आम्ही एक कुठेतरी बैलाला घरीच ठेवतो. पण सर्वांना कुठे कोणाला काय कोणाला बैल पाहिजे असेल तर कोणाला बी बैल आम्ही देतो आवर्जून. आणि आज योगीवाल्यांची इच्छा होती, पूर्ण वर्षभर ते बैल मागत होते आमच्याकडून, आज आम्ही त्यांना पण बैल दिला, शेवटचा गुलाल केला बैलाचा आणि बैल थोडासा बंद ठेवले.
आता तुम्ही बैलगाडी क्षेत्रात बघताय, जेव्हा तुमचा बैल चर्चे येतो तेव्हा तुम्हाला पायऱ्याला फोन येतात, तुमची म्हणजे ओळख वगैरे तुम्हाला सर्व भेटते. पण त्याच्या आधी जेव्हा आपला बैल चर्चेत नसतो तेव्हा तुम्हाला कधी पायऱ्यांसाठी प्रॉब्लेम झालाय का?
पेऱ्यांसाठी प्रॉब्लेम म्हणजे एक राहुलदादांचाच आभार व्यक्त करतो मी, कारण पेऱ्यांसाठी प्रॉब्लेम पहिले झाले, पण जिथून राहुलदादांच्या छोट्या मथुरमध्ये बैल जेव्हा पडला तेव्हा बैल आम्हाला जास्ती पेरे करायची गरजच नाही लागली, कारण छोट्या मथुरमध्ये पडला. त्याच्यानंतर चेतक होता आडवलीचा, थैमान होता आंबिवलीचा, आवर्जून नाव एक बैलाचं मी घेईन, कारण ज्या बैलाने छोटा मथुरनंतर ज्या बैलाने आम्हाला कुठेतरी नंबरमध्ये आणून ठेवण्याचं काम केलं असेल ते कोलवाडीचा रुद्रा, आज तो बैल पण एक आमच्यामध्ये नाही आहे, ती दुःख घटना आहे. कारण त्या बैलाने आम्हाला सुरुवातीला एवढी साथ दिली, कारण 3 लगातार गाड्या जेव्हा आम्ही मारल्या तेव्हा नंतर मथुर मिथुरमध्ये बैल पळाला की त्याच्या पहिले आवर्जून नाव घेऊन कोलवाडीच्या रुद्राचं एक टॉपमध्ये बैल पळत होता, महाराष्ट्रात एक नामांकित बैल होता, 75 ते 80 शर्ती वर्षाला जो बैल करायचा तो कोलवाडीचा रुद्रा. आमचे चांगले मित्र आहेत, प्रणय भोईर असेल, प्रज्युत भोईर असतील. शेवट मित्र एक आज दुःख घटना झाली अशी का पोहायला नेला होता बैल, कुठेतरी बुडला आणि एक आमच्यामध्ये बैल आज पाहिजे होता, एक मुंबई गाजून ठेवली होती त्या बैलाने, एक कुठेतरी आम्हाला त्या बैलाची खंत आहे आणि आम्ही त्या बैलाला कधीच विसरू शकत नाही.
बरोबर. दादा, आता आपल्या लक्षाची जात कोणती आहे आणि तुमच्या दावणीला येऊन आज किती वर्ष झाली आणि अजूनपर्यंत तुमच्या किती बिनजोडची शर्यत तुम्ही जिंकल्या?
आत्ता आम्ही सांगतो तुम्हाला, आमच्या दावणीला येऊन आता चौथा वर्ष हा बैलाचा, हा डंगरी किल्लारमध्येच मुरतो, थोडी म्हैसूर बी जात आहे. आणि आज एक बैलाने असं आमचं स्वप्न पूर्ण केलं. आता पहिल्या वर्षी आम्ही जास्त बैल हाकलला नाही, कारण बैलाची कंडिशन बेकार होती, बैलाची तब्येत कमी होती. आम्ही पहिल्या वर्षी फक्त 16 शर्ती केल्या आणि फक्त 2 शर्ती हारलो. मागच्या वर्षीमध्ये बी आम्ही 22 शर्ती केल्या, फक्त 4 शर्ती हारलो. या वर्षीमध्ये 75 दिवस म्हणजे अडीच महिने अर्धी सीझन आमची गेली, मात्र आम्ही 15 गुलाल लगातार केले. एक गाडी पडली आमची मागच्या अड्ड्यामध्ये खिरकालीला, पण आम्ही 15 गुलाल लगातार केले. आज अपराजित बैल म्हणून आम्ही ओळख दिली आज बैलाला, कारण एक बैल हरलाच नव्हता. एक पहिली गाडी हरली आमची इथे खिरकालीला, ती आमच्या काही कारणास्तव बैल थोडा आजारी असेल काय असेल, बैल थोडा स्वतःला कमी पडला. कधी बैल स्वतःला कमी पडत नाही, पण कमी पडला, आजारी असेल काय असेल तो सांगू शकत नाही. पण एक बैलाने यावर्षी म्हणजे असं मन जिंकलं का एक पण शर्यत, अशी शर्यत जर तोंडावरती आली, आता पिसारेचा तुम्ही बघितलं असेल, एक मोठी शर्यत होती, तेव्हा पण बैलांनी mathur आणि लक्ष होता तेव्हा पण टोन लावला होता.
बरोबर.
कडावला पण एक आमची मोठी शर्यत होती तेव्हा पण गुगलीसोबत होता, तेव्हा पण टोन लावला होता. एक दरवर्षी आम्हाला एक एक शर्यत त्यांनी आठवणीत ठेवून दिली आहे.
दादा, आता बैलगाडी क्षेत्राचा नाद तुम्हाला कधीपासून आहे? कारण ही तुमची परंपरा चालत आले आणि घरच्यांचा तुम्हाला कसा प्रतिसाद असतो तुम्ही हा नाद करता तर?
मला तर मला वाटलं तर पाचवी सहावीपासूनच नाद आहे. वडील आमच्या घरी पण बैल होती, पहिले बहादूर म्हणून बैल होता, आकाश म्हणून बैल होता. नंतर आम्ही असंच मग नंतर बैला कमी झाली, बैलगाडा क्षेत्र बंद झाला. तिथून आम्ही बैल पप्पांनी विकली, कारण बैल जर क्षेत्र बंद झाला तर कुठेतरी पहिले एक बैल ठेवायला कोण मागत नव्हता. त्याच्यानंतर आम्ही कुठेतरी इच्छा झाली बैल घ्यायची, तर आम्ही कुठेतरी आकाशला घेतला. त्याच्यानंतर बैल अशीच झाली, पण आम्ही कुठेतरी सरदार घेतला. काहीच बैल नशिबाला एक आम्ही एक इच्छा बघितली होती की नंबरमध्ये खेळायचं, कुठेतरी साथ नव्हतं देत नशीब. परत त्याच्यानंतर आम्ही एक आता असा कोण घेतला, सोमनाथ जगदाले, त्यांचे बी आभार व्यक्त करतोय, कारण त्याच माणसाने एक कोण घेऊन दिला. त्या टायमाला बैल खूप खराब होता, त्या माणसाने म्हटलं होतं का हा बैल घे, हा बैल कुठेतरी तुझं पण नाव करेल, नंबरमध्ये जाईल. आज त्याचं स्वप्न आणि त्याचे एक उपकार असे का आज तो बैल 100% नंबरमध्ये पळतोय. आणि कुठेतरी आमचे जे स्वप्न होते ते आम्ही जे बघितले होते, जे लोकांच्यावर फिरायचो असं व्हायचं, ते आज आमचे पूर्ण झालं. एक कुठेतरी काहीच आमचे स्वप्न बाकी ठेवले नाही. आज कुठे पण गेलो, वडिलांना असो, आमचे बाबा असोत, मी असो, स्वतः भाऊ असोत, एक छोट्या लक्षाचे मालक म्हणून आम्हाला ओळखतात, तेवढीच आम्हाला बस आहे.
बरोबर दादा. आता तुम्ही बोललात तुमची सर्व इच्छा लक्षाने पूर्ण केले, परंतु दादा तुमची अशी सुद्धा इच्छा असेल की घाटावर जाऊन सुद्धा गुलाल मिळावा किंवा कोणता तरी किताब घाटावरती जाऊन लक्षाने नावावर करावा, कारण बिनजोड तर लक्षाने गाजवले, परंतु घाटावर सुद्धा लक्षाचं थोडं वर्चस्व राहिलं पाहिजे, तर त्याबद्दल काय बोलाल?
100% आम्ही म्हटलं होतं घाटावरती आम्ही पळवणारच बैल, पण जेव्हा आता मागच्या वेळी आम्ही म्हटलं होतं बाईटमध्ये पण एक गट जरी पास केला तरी मला खूप आनंद असेल. पण बैलांनी फरकाने गट पास केला होता, सेमी पण पास झाली होती, पण मैदान थोडं खराब असल्यामुळे थोडी तासामध्ये गाडी उतरली, फरकाने आम्ही पास केली होती सेमी पण. पण बघितलं असेल बिंजोरमध्ये जसा देवडगर असते आपली, देवडगरवरून जर गाडी गेली तर बाद असते, तशीच वरती जर गटामध्ये जर तासामध्ये गाडी उतरली तर ती बाद असते. तशी आमची गाडी बाद झाली, काय हरकत नाही. पुढच्या वेळी आम्ही त्याच जोशाने त्याच जोमाने उतरू आणि कुठेतरी नंबर करण्याचा प्रयत्न करू.
ठीक आहे दादा. आणि दादा आपण जर बघायला गेलो, तुमच्या मी आधीच्या पण मुलाखती बघितल्यात, बैलगाडी क्षेत्रामध्ये शब्द हा खूप महत्त्वाचा आहे आणि तुम्ही जर कोणासाठी पायऱ्यासाठी तुम्ही जर अजूनपर्यंत शब्द दिलाय, तो शब्द तुम्ही कधी तोडला नाही, तर त्याबद्दल काय बोलाल? बैलगाडी क्षेत्रामध्ये शब्दाला किती महत्त्व आहे?
शब्दाला महत्त्वच आहे, कारण आता बघा आपण कुठेतरी शब्द देतोय तर तो कुठेतरी पाळला पण पाहिजे, कारण आज आपण मैत्री जपली पाहिजे. सर्व गोष्टी आहेत, ज्याचा पळतोय त्याला बिंदास द्या, ज्याचा नाही पळत त्याला कुठेतरी थांबून ठेवतो आपण. मात्र आज कुठेतरी आम्ही शब्द दिला होता योगीवाल्याला, पण तो पूर्ण केला. एक पूर्ण वर्ष तो बैल मागत होता आमच्या मामाकडून, अनंता मामा आहेत आमचे, त्यांच्याकडून बैल मागत होता, एकदा chota lakshya आमच्या बैलामध्ये पडला पाहिजे. तर आज आम्ही ते शेवटला पाणी परता परता का नाही तर त्यांची इच्छा पूर्ण केली. एक या क्षेत्रामध्ये कुठेतरी शब्दालाच आहे. आणि एक आता आम्ही म्हटलं असेल, आज कधी पण आम्ही आपले बिंदास पाटील असतील बुरदुलचे, तसेच आमचे हेमंत असतील, हेमंत शेठ असतील, तसेच सिद्धीगरवरचे हेमंत शेठ आमचे, त्याच्यानंतर आमच्या नियोजनाचा बादशाह म्हटलं जर आम्ही आवर्जून नाव घेईन बंटी मरवीचं, आमचे मोठे भाऊ आज कुठेतरी फिरायला आहेत, तर त्याची जागा कुठेतरी मी सांभाळली एक दिवशी आपल्या पाटगावच्या पाटीला. कारण आज पूर्ण 3 वर्षे आली नियोजन करतोय, कुठेतरी नियोजन आमचं यावर्षी तर चुकलं नाही. मागच्या वर्षी कुठेतरी आम्ही ज्या चुका केल्या होत्या त्या आम्ही यावर्षी भरून काढल्या, म्हणून आम्ही कमी गाड्या हरलो, एकच गाडी पडली फक्त. कारण मागच्या वर्षी 4 गाड्या पडल्या त्या आमच्याच एक चुकीमुळे पडल्या. आज कुठेतरी आमची चुकी जी भरून काढली ती आज बैलगाडा क्षेत्रामध्ये आम्हाला चांगलं पडलं.
बरोबर. दादा, अजूनपर्यंत लक्ष खूप बिनजोड जिंकला आहे, परंतु अशी कोणती बिनजोड की जी बिनजोड तुम्हाला म्हणजे जिंकायचीच होती आणि त्या बिनजोडमुळे तुमचं गाव असेल, तुमची फॅमिली असेल, सर्वांना खूप आनंद झाला, अशी कुठली एखादी आठवणीतली बिनजोड?
नक्कीच आठवणीतली बिंजोर म्हणजे पिसारे पाटीची. एका साईडला गरुड्या पल्ला होता महेश शेठ टारले भेवंडीचा आणि हेडुसनचा सुंदर पलाला होता, आमचा mathur पलाला होता आणि एक लक्ष पलाला होता. आम्हाला खालून 2 ते 3 शेकडे गाडी ती टाकून होती. आणि ज्या टायमाला बैलांनी ओव्हरटॅक केला, ज्या टायमाला पेंडिंग निर्णय राहिला, तेव्हा आम्हीच ना जल्लोष करायला सुरुवात केली. कारण विषय असा होता, एवढा अंतर असून जर पेंडिंग निर्णय राहिले तर कुठेतरी लक्षाने टोन लावला असेल, आणि तेच झालं. लक्षाने टोन लावून आम्हाला एक जिंकून दिलं, एक इज्जतीची बात होती, तिथे लक्ष कधी कमी पडला नाही. आणि ती शर्यत आम्ही आयुष्यभर बैलाची विसरू शकत नाही. एक आटाटाकीची शर्यत होती, एक इज्जतीची शर्यत होती, तिथे बैलांनी इज्जत कुठेच कमी केली नाही. आज बैलाचे खूप मानवतावी उपकार कमी आहेत आणि याच्या पुढे पण आमच्या इच्छा तो पूर्ण करीत राहील.
ठीक आहे दादा, आता कधी फेरा वगैरे काढता का मध्ये का बैलाला?
आता आमचा विचार चालले का 2 फेरे काढायचे घाटावर जायच्या आधी, कारण आता बैल बैठी आहे. आता मागच्या वेळी बैलाच्या पायाला लागला होता तर खुरी उपटली होती, तर बैलाला आता आरामात अजून आम्ही ठेवणार आहे. आणि जसा बैल ओके होईल तसाच आम्ही लगेच 2 फेरे काढून बैलाला कुठेतरी एक परत कसा 3 फेऱ्याला पलवायचा ते आम्ही नियोजन करणार आहे.
ठीक आहे. आता जशी घाटावरती अखिल भारतीय बैलगाडा संघटना स्थापन झाले, तशी मुंबईमध्ये पण झाले, तर काय बोलाल या संघटनेबद्दल, कसा प्रतिसाद असतो बिनजोडला बोलाल?
संघटना झाले एकदम म्हणजे बिंजोडला एकदम चांगलं वलन आले. संदीप माली असतील, त्याच्यानंतर अविनाश पवार असतील, पप्पू शेठ असतील, भरपूर जण आहेत, विक्की भोईर असेल, आतिश पाटील असतील. एक बैलगाडा क्षेत्रामध्ये एक संघटना पण अशी बनली रायगड ठाण्यामध्ये मजबूत, का कुठे कोणचं भांडण नाही, कुठे कोणचे काय नाही, कोणच्यावरती अन्याय नाही.
एक आणि वरती पण विलास देशमुख असतील वाईचे, त्यांच्या शेवाले आबा असतील, सर्व गोष्टी म्हणजे वरती असो खालती असो, सर्व गोष्टी बिंजोरमध्ये असो, गटाला असो, सर्वकडे चांगला न्याय भेटतो आज. आणि संघटना पाहिजे, कारण कुठेतरी न्याय द्यायला गरिबाला संघटना पाहिजे, कारण गरिबाचा कोण ऐकत नाही. पण आज रायगड ठाण्यामध्ये असा कोणच्यावरच अन्याय नाही, काय नाही. फक्त ज्याचा एक काहीतरी कोणाची बाजू जर योग्य असेल, ती गरिबाची असो किंवा श्रीमंताची असो, पण त्यांना योग्य न्याय देण्याचं काम करतात. आज चांगलं वलन या क्षेत्रामध्ये एक संघटनेमुळे आहे. नाहीतर काही कालावधीमध्ये पहिले भरपूर भांडणं व्हायची, ती भांडणं आज कमी झाली. एक चांगली गोष्ट आहे आणि संघटना स्ट्रॉंग आहे.
बरोबर. दादा, आता एक मोठा प्रश्न विचारतो, कधी तुम्ही वायदे घेतले का किंवा वायदे दिले का?
आम्ही वैदी घेतली नाही आणि वैदी देणार पण नाही. असं वैदीचा का काही जण वैदी घेतात तरी सांगतात का आम्ही वैदी घेत नाही, तर कधी ना कधी उघडकीस येतेच, असं काहीच नाही.
बरोबर.
आणि आता आम्हाला भरपूर वरचे फोन येतात का तुम्हाला पैसे देतो, तुम्हाला गाडी भाडं देतो, तुम्ही फक्त आमच्या बैलाला बैल द्या. पण आम्ही एकच सांगतो, जर आमच्या हिमतीवर जर यायचं असेल वरती तर आमच्या स्वतःच्या हिमतीवरती येऊ. आज कोणाची वैदी घ्यायची, आज तो एक त्याचा पण पोट मारून आपल्याला वैदी देतोय, उद्या काल आपले बी ते दिवस येणार आहेत, मग आपण पण वैदी द्यायची तयारी ठेवा. कारण आज आपला पळतोय म्हणून वैदी देतात, कारण आज जर त्याची वैदी आपण घेतली नाही तर त्याच्या दावणीला पण उद्या सकाळी एक नंबरचा एक वाघ तयार होणार आहे, एक चांगला बैल तयार होणार आहे. तेव्हा आपण जर मागितला तर आपल्यावर बी 100% वैदी घेणार आहे तो.
बरोबर.
मात्र आपण जर आज घेतली नाही तर उद्या काल तो बी बोलणार आहे का या माणसाने माझ्याकडून वैदी घेतली नाही, या माणसाला मी आवर्जून बैल देईन. तर आम्ही 100% सर्जांना फोन येतो त्यांना एवढंच सांगतो का जर आमच्या हिमतीवर आम्ही येऊ, तुम्ही टेन्शन घेऊ नका, 100% तुम्हाला पेरा देऊ. आज आम्ही वरती गेलो, एक चांगल्या चांगल्या बैलांना फोन केलं होतं, पण त्याही नाही काही बोललं नाही, पण मैदान असल्यामुळे सर्व अडचण होती. मग आम्ही स्वतः मेहरबान घेऊन गेलो होतो, काना पाटील, कानाशेठ पाटील नवपाडा, एक चांगली गाडी पळाली होती.
आणि आपला बैल कोणत्या खांदी पळतो?
पण कुठेतरी बैल आमचा दोन्ही खांदो आतून पळतोय, डावीला पण ना उजवीला पण. आम्ही पब्लिकला ट्राय केलं नाही, पण mathur मध्ये जेव्हा जेव्हा फेरे मारले तेव्हा ते पब्लिक पण होती बैलावरती भरपूर, पब्लिकलाही बैल काही दबकत नाही. पण आम्ही ट्राय करणार आहे आता चारही खांदी बैल पळवायचा. आता कधीतरी जेव्हा शर्यत होईल तेव्हा आम्ही पब्लिकनी बैल पळवणार आहे.
हा, बरोबर. दादा, आता आपल्या बैलाला जेव्हा दुखापत होते तेव्हा मनामध्ये खूप प्रश्न चालू असतात, तर काय बोलाल त्याच्याबद्दल?
दुखापत म्हणजे बघा, आता जेव्हा तिथं शर्यत झाली आमची देसाई पाटीला, पण जेव्हा दुखापत झाली तेव्हा असं झालं होतं का शर्यत जिंकून पण आनंद होता, ते आनंद सर्व दूर झाला. कारण एक बैलाच्या पायाला लागल्यामुळे कुठेतरी आपल्याला खंत असते. अडीच महिने आम्ही मी घरी बसलो, भरपूर पोरांची इच्छा होती, आज मी पण अड्ड्यामध्ये गेलो का लोक विचारायची बैल नाही आणला, कुठेतरी आपल्याला पण कमी मान्य यायचं का कुठेतरी खंत वाटायची का आपला बैल आज अड्ड्यात पाहिजे होता. कारण भरपूर अड्डे असे बिंजोरचे होऊन गेले, चांगले चांगले अड्डे आमच्या हातातून गेले. पण काय हरकत नाही, बैल जर आपला ओके नाही तर आपण ना पळू शकत, बैलच पळतोय.
आणि आता पण पाटगाव पाटील आमची गाडी झाली तेव्हा पण बैलाचे लागलं, आनंद भरपूर होता, कारण शेवटचा गुलाल घ्यायचा होता, पण जिथं बैलाचे लागलं तिथं आम्ही सर्वजण नाराज झालो, कारण आज बैलाच्या कुठेतरी दुखापत होऊन भरपूर दिवस गेले आणि परत त्याच जर पायावरती लागतोय तर आम्हाला बी दुःख आहे, कारण आज बैल परत 15 दिवस बैठी राहील ना, परत चालू करायला भरपूर दिवस जातील.
बरोबर. आता आता आपण बोललो तर छोटा लक्षाचं आज नाव खूप झालंय आणि त्याच्या मागे तुम्ही तर आहातच, परंतु नियोजनामध्ये अजून कोण कोण असतं आणि कसा गावातल्या लोकांचा बोललो किंवा तुमचे जे मित्र आहेत, तुमची फॅमिली आहे, त्यांचा कसा सपोर्ट असतो?
आता बघा, मी तर जॉबवरच असतो. आता आमचे भाऊ असतील अनुराग, आमचे पप्पा असतील गणेश भंडारी, जे बाबा असतील अजय भंडारी असेल, भरपूर मुलं असतात, ओमकार असेल, राहुल कुंभारकर असतील, भरपूर मुलं असतात, प्रत्येकाचं नाव नाही घेऊ शकत. यांची खूप मेहनत असते. जर एक शब्दावरती आपण फोन करून सांगितलं का बैलाला फिरवायला न्यायचं काय न्यायचं, तर ते सर्व गोष्टी करतात. आणि तुम्ही नियोजनाचं म्हटलं तर नियोजनाचा एकच बंटी मडवीच आमचा बघतोय, कारण एक यो बैल पळण्याचं कारण असं का अनुराग गणेश भंडारी चिंचवली आणि सेवन स्टार ग्रुप सिद्धी गरवले सोन्या ग्रुप चिंचवलीच्या नावाने पळतोय आणि पूर्ण गावाचा पण खूप सपोर्ट असतोय. आणि खरा तर अर्थाने जर कधी गावाचा सपोर्ट बघितला असेल तर आम्ही जेव्हा गटाला गेलो होतो पुण्याच्या मैदानामध्ये पूर्ण गावातून फोन येत होते, पोरांचे असो दुसरे लोकांचे असो, ज्यांना कधी बैलगाडा क्षेत्राचा शय माहीत नाही त्यांनी पण फोन केला होता का आपल्या लक्ष कधी सेमी लागेल, कधी सेमी लागेल. म्हणजे कुठेतरी आनंद होता आम्हाला पण, का गावाला पण हाऊस आहे का आपला बैल कुठेतरी घाटावरती गेले. आज सर्वांना एक सर्व टीव्हीवरतीच बसली होती, पण एक आमचे बॅड लक होते का बैल सेमी पास करून पण एक गटामध्ये थोडेसे तासाला गाडी लागल्यामुळे या केलं नाही. आणि नियोजन म्हटलं तर बंटी मडवीच करतोय आणि 3 वर्षामध्ये कुठेच त्याचं नियोजन फेल गेलं नाही, कारण आम्ही पहिले जे दुसऱ्या वर्षामध्ये आम्ही जे 4 गाड्या हाडलो त्या यावर्षी मी म्हणलं त्याला एकच म्हटलं होतं, जे आपण चुका केल्यात ना ते यावर्षी सुधारायच्या फक्त, ते यावर्षी सुधारल्या फक्त. एकच गाडी पडली, ती पण बैल बिमार होता का आजारी होता काय समजलं नाही, गाडी स्वतःमध्येच झाली, पेंडिंग निर्णय होता. पण दरवारीला बैल पेंडिंग निर्णयाला आपला टोन लावतो, पण कुठेतरी मागे खसला, तिथे गाडी स्वतःमध्ये पडली, काय हरकत नाही. एक काहीतरी गाडी पडली तर शिकून पण जातोय काहीतरी, आणि एक गाडी पडली काय हरकत नाही. पण आम्ही ते 15 ते 16 गुलाल लगातार घेतली यावर्षी आणि अर्धी सीझन बैलाची गेली. काही जण म्हणतात का आम्ही महिन्यातून 8 वेळा पळतो, तुम्ही 1 वेळा पळता, कारण बैलाची आमची तब्येत जशी असेल तसंच आम्ही पळणार आहे.
बरोबर.
आणि पुढं जर भविष्य बैलाचं वाढवायचं असेल तर हप्त्यातून आम्ही पळवतोय, कारण आज आपण जर रोज 4 दिवसाला बैल पळवला, 2 दिवसाला पळवला तर एका वर्षामध्ये पण बात होताना मी बैल बऱ्याच जणांचे डोळ्यासामने बघितलेले आहेत. जर आमचा 3 वर्ष याला सलग बैल पळतोय, अजून 2-3 वर्ष आमचा बैल पळणार आहे, कारण का तर आम्ही त्याला त्याच्या एक जेवढा त्याला आराम देऊ ना तेवढा आमचा बैल पळतोय. म्हणून आमच्या बैलाच्या मान्यनुसार आम्ही बैल पळवतोय. आम्ही कोण म्हणतोय त्याच्या मागं जात नाही, कारण कोणाची चीड नाही, कोणाचं काय नाही. सर्वांच्या गाड्या मैत्रीपूर्णच झाल्या, सर्वांच्या गाड्या ज्याच्या झाल्या त्यांच्या ज्याला आम्ही टाकले ते पण आमच्या खांद्याला खांदा हात लावून आहेत आज, आणि आम्ही पण टाकले त्यांना पण शुभेच्छा दिल्या. अक्षय असतील तलोजाचे, तशानंतर ते पबजीवाले असतील, सर्वांचे प्रेमानेच गाड्या केल्या. आणि आता या क्षेत्रामध्ये असं झाले ना का तुमच्याशी प्रेमाने गाडी झाली तर काही जण प्रेमाने बोलतात आणि गाडी जर हाडली तर तिथे लगेच दुश्मन होऊन जातात. असं नका करू. आज आपण शर्यती क्षेत्रात आज पेरा पण करू, कुठेतरी आज आपण विरोधात पण केलो तरच शर्यत क्षेत्र टिकेल.
बरोबर.
आज आम्ही बऱ्याच जणांना असं बी शर्यती झाल्या, त्यांना बी पेऱ्यासाठी फोन केले, पण त्याही असं पण आम्हाला उत्तर दिली का तुमच्या बैलाला कधीच बैल देणार नाही. कारण आज तुम्ही जर सांगता का बैल मैत्रीपूर्ण शर्यत आहे ना, हारल्यानंतर जर तुम्ही चिडता तर हे क्षेत्र फायदा नाही क्षेत्रात तुम्ही. कारण आज मैत्रीपूर्ण गाड्या पण केलू, मैत्रीपूर्ण आपले बैल पण टाकू तरी जो क्षेत्र टिकेल, नाहीतर या क्षेत्राला तडा झाला टाईम नाही लागणार.
बरोबर. आता आता बैलगाडी क्षेत्रामध्ये तुमच्या दावणीला भरपूर नंदी होऊन गेले असतील, पण त्या नंदीमध्ये आणि छोट्या लक्ष्यामध्ये म्हणजे काय या नंदीचं वेगळं वैशिष्ट्य आहे?
तेच सांगतो ना तुम्हाला. बघा ना, आमचा जेव्हा सरदार पलायचा तेव्हा भरपूर पेऱ्याला एवढ्या अडचणी आल्या का आपले घरचे पण आणि बैल दिला नाही आपल्याला. कारण बैल पलायचा 4 नंबरमध्ये पळायचा, आम्ही पण 4 नंबरचाच बैल मागायचो, पण कोणीच बैल आम्हाला दिला नाही. आज देवाकडे एकच अपेक्षा होती का कुठेतरी नंबरचा एक बैल लागावा. ते आम्ही एक शून्यातून जो साम्राज्य उभं केला ते सर्वांनी बघितलेलं आहे. आणि कुठेतरी एक राहुलदादांची साथ पहिल्यापासून जर पेऱ्याला कुठल्याच पेऱ्याला अडचण न आली म्हणून जर आम्ही वरती आज, कारण आज भरपूर जणांची बैलं पळतात, त्यांना पेऱ्याला अडचणी येतात म्हणून कुठेतरी बरीच बैलं मागे राहिल्यात.
बरोबर.
पण आज आम्हाला पेऱ्याला न अडचण येण्याचं कारण राहुलदादा, कारण एकमेव असा व्यक्ती आहे का जो जो बैलाला हाक मारली त्या बैलाला आम्हाला एक शब्दावरती बैल दिलेला आहे.
बरोबर.
छोटा mathur असो, बाजी असो, किसना असो, mathur असो, सर्व बैल आम्हाला दिलेले आहेत. अजून पण जर कधी बी म्हटलं का बाबा आम्हाला mathur पण पाहिजे तर कधीच नाही म्हटलं नाही. त्या व्यक्तीमुळे आज आम्ही पुढं आहे, त्याचं आवर्जून नाव घेईन. आणि एक आम्ही तुम्हाला म्हटलं रुद्रा कोलवाडीचा, त्याच्यानंतर असेल आम्ही भरपूर बैलं पळवली यावर्षी. त्याचे आमचे चांगले मित्र आहेत, विशाल असेल तुर्ब्याचा, विकी भोईर असतील, त्यांचाही वादल काही आता थोडा आजारी आहे, ती पण गाडी लवकरच जुलताना दिसेल. त्याच्यानंतर गुगली, भरपूर बैलामध्ये पळवला आम्ही बैल, एक चांगल्याच गाड्या केल्यात.
बरोबर दादा. आता एक शेवटचा प्रश्न विचारतो आणि थांबवतो. आता आपल्या दावणीला एक महादेवाचा नंदी आहे, आज त्याच्यामुळं तुमच्या परिवाराचं तुमचं नाव आहे, तर हा नंदी तुम्हाला काय शिकवतो?
नंदीने एकच शिकवलं का आज आपण कुठेतरी घरांचं पण एवढं विरोध असताना पहिले आम्ही जेव्हा बैल आणायचो, पण आज बैलाने जिथून बैल आणला तिथून बैलाला कधीच विरोध नाही आला. कधी पण घरातून बैल गेला तर असं केलंतच गेला. आणि बैलाची गाडी जमता जमता तर 4-5 फोन घरातून होतात का गाडी जमली का, झाली का गाडी. आणि आज बैलाने खूप काय शिकवलं आम्हाला या बैलगाडा क्षेत्रामध्ये, कारण मित्रपरिवार जुळवला. त्याच्यानंतर आज आमच्या सर्व मित्रपरिवार असं का चांगले चांगले लोकांशी आमचे संबंध झाले, आज घरचे संबंध झाले ते या बैलामुळेच. आणि याच्या पुढे पण आमची तो हाऊस करीत राहील हीच अपेक्षा आम्हाला त्याच्याकडून.
ठीक आहे दादा, धन्यवाद मुलाखतीबद्दल आणि लक्ष्याच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद तुमचे पण, कारण तुम्ही पण कामावरून होते, जॉबवरून टायमिंग करून आले. कारण आज तुमची सेकंड फर्स्ट असल्यामुळे बी 3ला सुटतात लोकं, पण तुम्ही आमच्याकडे 1ला आले, तुमचे बी आभार व्यक्त करतोय. कारण एवढ्या लांबून तुम्ही एक आमचा ॲड्रेस घेऊन आले, तुमच्यामुळे आज बैल पुढे चालले, तुमचे पण आभार व्यक्त करतो मी.
ठीक आहे.